दिदू, दिदू, उठ. अरे.
सवेरे सवेरे यारों से मिलने बन ठन के निकले हम. रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम.
ABCD बोल.
आठ समंदर अपना अंबर खोज ले अब तू अपने दम पर, फूक मार के धूल झाड़ ले, छोड़ छाड़ के सारे छप्पर. आठ समंदर अपना अंबर खोज ले अब तू अपने दम पर, फूक मार के धूल झाड़ ले, छोड़ छाड़ के सारे छप्पर.
चल पटापट.
खोल दे पर, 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 खोल दे पर.
नाही. आजकालच्या मुली त्या पोरांना इन्स्टंट काहीतरी करून देतात टिफिनमध्ये. आता प्रांशीच्या मम्मीने तिला ब्रेडला मेयो लावून दिलंय. मस्त वाटेल बघा. छान छान. काल फ्रेंच बनवलेलं. ती जरा हेल्दी होती आणि ठीक होती. हे जरा काहीतरी आज वेगळंच जास्तच अंगावरचा काल आहे. बघा प्रांशीची मम्मी.
रटी रटाई सारी छोड़ो भी दुनियादारी, रटी रटाई सारी छोड़ो भी दुनियादारी, बागी तेवर जो तेरे बोलेंगे सब अनाड़ी, सबको मनाने की तेरी नहीं जिम्मेदारी, ऊंचे आसमानों पे लिख दे तू हिस्सेदारी.
आणि प्रांशी.
खोल दे पर, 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 खोल दे पर. बंद घड़ी की भी रुकी हुई सुई होती सही. चुप क्यों है रहना, मन का तू कहना, रोके चाहे हिचकियां. आठ समंदर अपना अंबर खोज ले अब तू अपने दम पर.
हाय.
फूंक मार के धूल झाड़ ले, छोड़ छाड़ के सारे चप्पर. खोल दे पर, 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 खोल दे पर.
टीचरनी काय शिकवलं? असं करायला शिकवलं?
मम्मा, माझा फोटो काढते.
काय जशी माझा फोटो काढते. दे ते वॉटर बॉटल काढून देते.
नाही, ते नाही, माझी आहे. मामा.
त्याला सांगू, उठ. किती वाजलं?
बोल, उठ.
कमी मार्क्स पडलं ना, फर्स्ट आली नाही का, उपट घातली समज मग डोक्यात. जास्त नाटकं चाललेत ना. पोयम येते का नाही अजून? स्टोरीचा अजून पत्ता नाही. हा, काय झालं तुला? बघू.
मनाला लागला पण हाताला दाखव.
चला, आपण डॉक्टरकडे जाऊ.
मारा मारा. मग तू काढते परत.
आकर बघू काय खाते. आ करून दाखव.
Searching for food. He was very hungry. Once a fox
Was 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 out
Was out searching for food.
searching for Food.
He was very hungry.
He was Very hungry.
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 बोल आता तू.
He was very hungry.
नाही, वरच्या लाईन कोण बोल?
Very hungry.
Once a
Once
Sit down.
काय खाते?
पुरणपोळी.
काय खाते?
पुरणपोळी.
ऍक्टिंग करते, ऍक्टिंग करते. ए, ए, ए. काय खाते आता? दे मला. मग काय एकटी खाशील एवढं?
Go.
ये काय झीट काढलीस? अख्खा दे, अख्खा. पाहिजे नाही, जास्त दे.
शी, हात माखला तुझा.
मम्मा, तू ना.
केक दे टीटीला, केक दे दे.
तुला माग.
टीटीला पाहिजे.
नाही.
मामाला दे ना.
मला नको केक.
माझी बोल.
अरे बघू बघू.
कशाला ग तिला मारलं? Fruits name. Which fruit is this?
Apple.
Good girl. This one? This one? हा, जागा सोनी, 2 मिनिटं.
कुठे कुठे येऊ?
कुठे जायचंय?
मला नाही यायचं.
2 मिनिटं पटकन.
पण मला नाही यायचं ना. हा, येते, चल, येते, चल चल पटकन. मला नाही ते नाचता.
जा पटकन. कोणतं गाणं लावू? जागा सोनी, 2 मिनिटं.
जा. तुला बोलवते तुझा.
मला चक्कर येईल.
ए, आकाश.
घाल चल पटकन. तो वेडा आहे.
यो ए. यो बघ.
गेला तो. घे चल पटकन रेडी हो. बस बस एवढंच.
चप.
बटन लाव.
तू गेलेली तेव्हा पण कॉक्रोच होता ना केवढं बाबा.
ट्रिंग ट्रिंग डॅडूला फोन लावला प्रांशीने.
तुझं असं कप आणायचं तुला उद्या आपण नेऊ दीदीकडे गेल्यावर आपण. नाही कर.
आज दुपारी झोपलो नाही.